एव्हरीवन, तर आम्ही आलो आहे पुणे इंटरनॅशनल एअरपोर्टला विराजला भेटायला.
हाय, तर इथे मम्मीचे सबस्क्रायबर भेटायला आले माझ्या सगळे एअरपोर्टला. त्यांनी मला जेवायला पण खूप आणलं होतं. तेच ते जेवण. हे यांनी गिफ्ट पण दिले मला हे मम्मीचे. काय पाहू पटकन. ते बापरे, काय
ते गिफ्ट आहे, ते घरी गेल्यावर उघडेल.
ठीक आहे, मग आम्ही घरी गेलो उघडं. मी कोलकात्याला मम्मीकडे गेलो, तुम्हाला तेव्हा व्हिडिओ काढून मी दाखवतो.
बाय बाय.
काय करा.
तर या ताई माझे सबस्क्रायबर आहे आणि ते विराजला भेटले आणि 5च मिनटामध्ये विराज लगेच आतमध्ये गेला. 5 मिनटं फक्त विराज त्यांना भेटला आणि लगेचच विराज आतमध्ये गेला. तर तोपर्यंत त्यांनी ते काउंटर त्याचं बंद झालं. तर बघा, हा एअरपोर्टचा व्हिडिओ आहे विराजचा. विराज चालला आहे आतमध्ये, पण आता इथे वाजले आहे 5 वाजले आहे, त्याला टाईम झाला आहे विराजला आणि फ्लाईट मिस झाली आहे विराजची. आणि विराज इथेच आतमध्ये बसलेला आहे एअरपोर्टला. बघा विराज, बिचारा माझा मुलगा ग. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि आज एक खूप मोठा इश्यू झाला आहे. मी तुम्हाला बोलले होते ना, 20 तारखेला विराज येणार आहे, म्हणजे आज आहे 20 तारीख आणि 2-3 दिवसापूर्वीच मी तुम्हाला म्हटलं होतं की विराज येणार आहे. तर खूप मोठा इश्यू झाला आहे. ॲक्च्युली आज सकाळी 10 वाजता विराजचा मला फोन आला आणि हो, मी रात्रीच विराजला फोन केला होता की तू सकाळी सकाळी लवकर उठ, तुझं तिकीट आहे आज आणि 9:30 वाजेपर्यंत तू घरातून निघ, कारण संगमनेरवरनं पुण्याला यायचं 4-4.5 तासाचा प्रवास आहे तो खूप मोठा. तर 10 वाजेपर्यंत विराजने सगळं आवरलं आणि 10 वाजता त्याने मला फोन केला. त्याला म्हणलं, अरे तुझा आधार कार्ड वगैरे आहे ना, ते ठेव तू सांभाळून. तर म्हटलं हो मम्मी आहे. तर म्हटलं मला फोटो पाठव, कारण की एअरपोर्टला आधार कार्ड खूप गरजेचं असतं. त्याने मला फोटो पाठवलं विराजने. पाठवला तर त्या आधार कार्डवर विराजचा एकदम लहानपणीचा फोटो होता. तर मी त्याला बोलले, अरे हे फोटो नाही चालणार, कारण की तुझा चेहरा वेगळा, ते आधार कार्ड पण तू कोणतं घेऊन चालला ते चालणार नाही. आत्ता जे अपडेट केलं होतं त्यांनी तू 10वीच्या परीक्षेला बसायच्या आधी अपडेट केलं होतं ते कुठं आहे? पण ते आधार कार्ड त्याला सापडलंच नाही. माझ्याकडे एक प्रिंट होती, मी ती पटकन साहिलला पाठवली. साहिलला म्हटलं 50 रुपयामध्ये काढून भेटतं ते, तू काढून विराजकडे दे. तर तो म्हणला हा मम्मी. तर विराज साहिलने त्याला ते आणून दिलं. पण एवढं सगळ्या याच्यामध्ये नाही का फोन आणि याच्यामध्ये खूप टाईम झाला आणि विराजला जवळजवळ 10, 10:30 वाजले घरातून निघता करता. तर तो 11 वाजता बसमध्ये बसला, त्याला साहिलने बसमध्ये बसून दिलं आणि विराज 3 वाजता नाशिक फाट्याला उतरला. तर तिथून त्याने रिक्षा केली आणि मला फोन केला की मम्मी मी नाशिक फाट्याला उतरलो आहे आणि मी आता रिक्षामध्ये बसतोय, आता चाललो आहे एअरपोर्टला. म्हणलं ठीक आहे जा. तर रिक्षावाल्याचा नंबर दे म्हटलं, मी इथून त्याला पैसे पेड करते आणि तुझ्याकडे जे पैसे आहे ते तुझ्याजवळ राहू दे, तुला काम येईन असं मी विराजला बोलले. पण तर मी विराज पोहोचला एअरपोर्टला आणि काय झालं, विराजला तिथे आतमध्ये जायला विराज 5 वाजता तिथे काउंटरवर गेला, इंडिगो काउंटरला एअरपोर्टला आतमध्ये. तर आतमध्ये गेल्यानंतर इंडिगो काउंटर जे आहे, इंडिगो फ्लाईट होती विराजची आणि फ्लाईटचं टायमिंग होता 17:40, म्हणजे 5 वाजून 40 मिनिटांनी टायमिंग होता फ्लाईटचा. तर विराज 5 वाजता तिथे आतमध्ये गेला. तर 5 वाजता गेल्यानंतर तिथे ते काउंटरला म्हटले की तुमची फ्लाईट गेलेली आहे. म्हणजे फ्लाईट होती पण आता 40 मिनटं बाकी होते, पण ते बोर्डिंग जे असतं ना, बोर्डिंग पास जे आपल्याला भेटतो ना, ते काउंटर बंद झालं होतं. तर मी म्हटलं असं कसं, माझं डोकं झालं, मला खूप असं चिडचिड व्हायला लागली की असं कसं झालं नाही का. एक तर मी तिकीट काढलं त्याच वेळेस मी एवढ्या शिव्या खाल्ल्या होत्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. खूप बडबड बडबड केली होती मला आणि माझे सगळे फोन चालू होते. हे सगळं माझे मिस्टर बाहेर बसून ऐकत होते, ते काय बोलले ते पण सांगते तुम्हाला. तर मग विराजने त्यांना फोन दिला की माझ्या मम्मी संग बोलला. मग मी त्यांना म्हटलं अहो असं कसं, 40 मिनटं बाकी म्हटलं अजून, तुम्ही त्याला तिकीट द्या आणि त्याला बसून द्या म्हटलं. तर ते म्हटले मॅडम बोर्डिंग पास भेटणार नाही, क्लोज झाला आहे, तिथे 1 ते 1.5 तास अगोदर यावं लागतं, खूप उशीर झालेला आहे, आम्ही काहीच करू शकत नाही, असं त्यांचं मला उत्तर आलं. तर म्हटलं तर काय करायचं. माझ्या मिस्टरांनी म्हटलं बघा ना असं असं झालं. तर त्यांनी मला अगोदर भरपूर बोलले, म्हणजे नाही का मी नाही सांगू शकत मला काय बडबड केली आहे. त्याच तिकिटावर त्यांनी मला किती बडबड केली होती. तिकीट किती महाग असतं फ्लाईटचं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता ते फ्लाईट गेलीच. तर मग विराज आता सध्या तिथेच आहे, एअरपोर्टलाच आहे. आता 9, 9:30 वाजले आहे, नाहीतर आत्ता मला विराजला घ्यायला जायचं होतं, पण त्याची फ्लाईट निघून गेली. मी काय त्याला आता घ्यायला जाऊन काय काय करणार, मला खूप टेन्शन झालं आहे. आणि तो तिथे एअरपोर्टला बसलेला आहे. मी थोडंसं आले, हा व्हिडिओ मी एडिट पण नाही केलेला, डायरेक्ट बनवला आहे कॅमेरासमोर आणि हा मी अपलोड करते. असं झालं आहे, मला फार टेन्शन झालं आहे. मी आता माझ्या मिस्टरांना म्हटलं आता करायचं तरी काय म्हटलं, आता तो तिथे एअरपोर्टला बसलेला आहे म्हटलं, करणार काय, फ्लाईट तर गेली आहे. असं नाही की दुसरं लगेच आपण बस वगैरे असली तर आपण दुसरी केली असती, पण तिथं फ्लाईटचा प्रश्न आहे. एका फ्लाईटचे 10-10 हजार रुपये तिकीट आहे, तर काय करायचं. तर ते म्हटले तू तुझं बघ म्हटलं, आता मी काय करणार. मला म्हटले तू कशाला तुम्ही नाही का म्हणजे बोलले मला भरपूर बोलले, मी आता नाही सांगत इथे ऑन कॅमेरा. तर आता विराज तिथे बसलेला आहे. आता माझे मिस्टर काय डिसिजन घेतात काय नाही. पुणे एअरपोर्टला विराज बसलेला आहे, खूप चिडला आहे विराज पण नाही का, म्हणजे त्याला एकदम हे झालं आहे, खूप टेन्शन झालं आहे विराजला असं झाल्यामुळं. तर तो आता एअरपोर्टला आहे आणि आता माझे मिस्टर बाहेर कस्टमर केअरला वगैरे फोन लावत आहे, बोलताय इंडिगोच्या तिथे कस्टमर केअरला. आता ते लोक काय निर्णय घेतात, तिकीट देतात का नाही देतात, काय होतं काय नाही. त्यांनी डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं. ते म्हणजे तुम्ही परत दुसरं तिकीट काढा का. आता माझे मिस्टर मला म्हटले की त्याला परत पाठवून दे गावाला, तू तिथून डायरेक्ट परत गावाला पाठव.
तर म्हटलं नाही हो, असं करू नका तुम्ही म्हटलं, तो तिथे एवढा लांब आला आहे म्हटलं आणि रात्रीचे आता 9:30 वाजायला लागले, तो कधी गावाला जाणार, कसं होणार म्हटलं, असं करू नका म्हटलं, काहीतरी करा ना म्हटलं. मी तुम्हाला माझे यूट्यूबचे पैसे आले का मी तुम्हाला पैसे देईल म्हटलं, तुम्ही माझा नवीन तिकीट काढा म्हटलं. तर ते म्हटले नाही माझ्याकडं पण सध्या पैसे नाही आहे असं मला बोलले. पण आता ते काय निर्णय घेता, कस्टमर केअरला फोन लावताय. पण तुम्हाला एक मला बोलायचं आहे, फार चुकीचं आहे हे, मला फार चुकीचं वाटली गोष्ट. थोडंसं इंडिगोवाल्यांनी सपोर्ट करायला पाहिजे होता. थोडं ट्रॅफिकमध्ये झाला असेल उशीर, 40 मिनटं बाकी होते, 40 मिनटं खूप मोठं टायमिंग आहे, तर 40 मिनटं बाकी होते, असं नव्हतं करायला पाहिजे त्यांनी. तर आता बघू, विराज बसला आहे तिथेच एअरपोर्टला. ठीक आहे, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगाल आता काय केलं काय नाही. ठीक आहे, जे काही निर्णय घेतील माझे हसबंड, परत त्याला गावाला पाठवतात का मग तिकीट काढतात माहीत नाही मला. तर सगळ्यांचे फोन यायला लागले घरून, आईचे त्यांचे, काय झालं काय झालं. त्यांना सगळ्यांनी सांगितलं की असंच झालं म्हटलं, फ्लाईट गेली म्हटलं विराजची. तर चला मग मी उद्या सांगाल तुम्हाला काय झालं, विराज आला नाही आला, परत गावाला गेला. ठीक आहे, चला मग बाय.